नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मेमाणे कृषीदीप हा युट्यूब चॅनल फुलशेतीवर काम करतो. आमचा गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, झेंडू सर्व फुलपिकावर आपलं मार्गदर्शन उपलब्ध असतं. बऱ्याच वेळा <clears throat> मला शेतकरी फोन करत असतात की आम्ही गुलाबाची शेती केलेली आहे, गुलाबाची लागवड केलेली आहे, पण बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना गुलाबामध्ये जे प्रोडक्शन आहे म्हणावं असं प्रोडक्शन निघत नाही. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये बऱ्याचशा चुका होत असतात. म्हणजे तुमचं खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, रोगकीड व्यवस्थापन आणि ओपन क्षेत्रावर शेतकरी ज्यावेळेस गुलाब शेती करतोय त्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला चॅलेंज भरपूर आहेत. गुलाब शेतीमध्ये तुम्हाला तीनशे पासष्ट दिवस त्यामध्ये काम करायचंय, म्हणजे तुमचा कटिंग पासून अगदी रोगकीड व्यवस्थापन, पाणी, खत सगळ्या व्यवस्थापनावर तुम्हाला काम करायचंय. शेतकरी मित्रांनो, जे गुलाब उत्पादक शेतकरी किंवा ज्या शेतकऱ्यांना गुलाबाची लागवड करायची, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा एका <clears throat> चांगल्या विषयावरती चर्चा करणार आहे की बाबा पहिले सहा महिने गुलाब बागेमध्ये जर तुम्हाला तुम्हाला असं फोटो असेल तर तुम्हाला जे प्रोडक्शन आहे हे प्रोडक्शन कसं येणार आहे किंवा जे उत्पादन म्हणतो हे उत्पादन तुम्हाला कसं येणार आहे. गुलाबाचं जे बोर्डे जातीचा गुलाब आहे तो गुलाबाचं झाड वर्षाकाठी किती दांडी फुलं देऊ शकतं किंवा किती किलो तुकडा त्यातनं अपेक्षित आहे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही पाहू शकता की हा बोर्डे जातीचा गुलाब आहे, आपला घरचा गुलाब आहे. <clears throat> पंचवीस गुंठ्यामध्ये आपण साडेसहा हजार रोपांची संख्या लावलेली आहे आणि आपल्या फुलशेतीला व्हिजिट देण्यासाठी छत्रपती संभाजीनगरवरून काही शेतकरी आलेले आहेत. बाबा त्याला ऍक्च्युअल मध्ये गुलाब शेती पाहिजे होती, बाबा त्यांनी सुद्धा गुलाब शेती केलेली आहे, पण त्यांना जे प्रोडक्शन निघतंय त्याच्यापेक्षा आपलं प्रोडक्शन चांगलं निघत असल्यामुळे ते डायरेक्ट आपल्या शेतावरती आलेले आहेत. आणि त्यांना एक गुलाब शेतीमध्ये ज्या बारीक सारीक गोष्टींमध्ये शेतकरी चुका करतात तर त्या चुका कशा पद्धतीने करतात किंवा त्या कोणत्या चुका ह्या टाळल्या पाहिजेत. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला गुलाबामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घ्यायचंय तर पहिले सहा महिने गुलाबामध्ये काय केलं पाहिजे तुम्हाला डायरेक्ट मी दाखवते की बाबा शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही गुलाबाची लागवड करताय तर लागवड केल्यानंतर काय होतं, तुम्ही लागवड करत असता हा जी हा जो खालचा रुस्टॉक असतो हा रुस्टॉक तुमचा इंडिका काळीवर बांधला जातो आणि एकच मदर मधनं शूट बाहेर निघत असते. पण शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला उत्पादन चांगलं पाहिजे असेल तर पहिले सहा महिन्यामध्ये तुमच्या मदर मधून एक दोन तीन चार पाच सहा म्हणजे कमीत कमी चार ते पाच फुटे पाहिजेत. मी म्हण मी म्हणणार नाही की सात ते आठ फुटे पाहिजेत. आता आमच्या बागेमध्ये हेच फुट्यांचं प्रमाण अगदी सात ते आठ वरती आहे, पण रेग्युलर मध्ये तुमचं तीन चार पाच तीन ते चार पाच पर्यंत जर असेल तर तुम्हाला जे प्रोडक्शन जे म्हणतो आपण बावीस फुलापासून अगदी पन्नास दांडी फुलं तुम्ही घेऊ शकता. आणि जर तुम्हाला फुटव्यांची संख्या ही संख्या जर सात आठ वर असेल तर तुम्ही साठ ते सत्तर फुलं एका झाडापासून नक्कीच बोडे जातीचे घेऊ शकता.
पहिली दुसरी गोष्ट जी प्रोडक्शन म्हणतो आपण, पहिले सहा महिने तुमच्या झाडाला तुम्ही जसं बॅलन्स न्यूट्रिशन देता त्यामुळे तुमचा नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश म्हणजे एनपीके मध्ये जसं तुमचं दिलं जातं, तुमचा बारा एक्सेल असेल फुटव्यासाठी, अकरा चव्वेचाळीस अकरा असेल, चौदा अठ्ठेचाळीस झिरो असेल किंवा मायक्रोन्युट्रिएंट असेल. बऱ्याच शेतकऱ्यांना शेतकरी काय करतात, पहिले सहा महिन्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंटचा वापर करत नाही. शेतकरी मित्रांनो, मायक्रोन्युट्रिएंट हे न्यूट्रिएंट नसून हे बॅलन्स हार्मोन्स म्हणजे तो हार्मोनचं बॅलन्स करतं. म्हणजे तुमचा झिंक जे असतं हे झिंक चांगलं तुमचं <clears throat> growth hormones म्हणून काम करत असतं, त्यामुळे तुमचा जो फेरस असतो तो फेरस हा प्रतिजैविकमध्ये काम करतो. दुसरी गोष्ट जो मँगनीज असतो, मँगनीज अँटीबॉडीज तयार करत असतो. आणि नंतर तुमचा मॅग्नेशियम असतो, मॅग्नेशियम तुमचं सेलचं डिव्हिजन म्हणजे जे सेल असतात थोडक्यात त्याला पेशी विभाजनामध्ये मॅग्नेशियम काम करतो. दुसरी गोष्ट बोरॉन, हा बोरॉन तुमची प्रतिजैविक तयार करत असतो. म्हणजे बॅलन्स न्यूट्रिशन जर असेल तर बॅल तर तुमचे जे प्रोडक्शन म्हणतो हे प्रोडक्शन शेतकरी मित्रांनो चांगले येत असतं. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये आपण सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केला होता. म्हणजे प्लॉट तुमचा एक महिन्यात झाल्यानंतर याला आपण सदाबहार पहिल्यांदा एक एकदा वापरलं होतं. न सगळ्या जी ट्रायल्स आहेत ह्या ट्रायल्स आपल्या प्लॉटवर झाल्या होत्या. आणि दर पंधरा दिवसात आपण सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करतो. म्हणजे सदाबहार फ्लावर स्पेशल किटमध्ये जे काही इम्पोर्टेड संजीवक आहेत, जसं तुमच्या वनस्पतीला नायट्रोजन लागते, फॉस्फरस लागते, पोटॅश लागते, त्याचप्रमाणे जरी तुम्ही जर तुम्ही संजीवकाचा त्यामध्ये वापर केला तर तुम्हाला जे उत्पादन म्हणतो हे उत्पादन चांगलं येणार आहे. आणि जशी फुटवे मागाशी दाखवली मदरमधनं, दर पंधरा दिवसाला तुम्ही त्यामध्ये वापर करा, पाच ते सहा महिन्यापर्यंत तुम्ही त्याला चांगला वापर केला, जर पंधरा दिवसातनं एक किट सहा सहा ते साडेसहा हजार मला वीस गुंठे क्षेत्रासाठी तुम्ही एक किटचा वापर केला म्हणजे महिन्यात तुम्हाला दोन किट वापरायचे, जर तुम्ही वापर केला तुम्हाला पाच सहा सात फुटवेपर्यंत फुटवे तुम्हाला शंभर टक्के आलेले तुम्हाला पाहावयास मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, <clears throat> आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण चर्चा केली ती बाबा फुटव्याचं व्यवस्थापन, सहा महिन्यामध्ये तुमचा बाग चांगला तयार झाला तरच तुम्हाला जे प्रोडक्शन आहे हे प्रोडक्शन चांगलं मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या गुलाब शेतीला बोरकवाडी या, या ठिकाणी भेट देण्यासाठी छत्रपती संभाजीनगरवरून काही शेतकरी आलेत. त्यांना आपल्या <clears throat> प्लॉटमध्ये फिरल्यानंतर गुलाब शेती कशी वाटली किंवा बडची साईज असेल, फुलांची साईज असेल किंवा एकंदरीत गुलाब शेतीला भेट दिल्यानंतर त्यांचं म्हणणं काय, आपण डायरेक्ट त्यांच्याशी संवाद साधणार आहे. नमस्ते,
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
दादासाहेब शिंदे, छत्रपती संभाजीनगर.
मला सांगा, तुम्ही गुलाब शेती पाहताय, आतापर्यंत तुम्ही बरेचसे प्लॉट पाहिले असतील. मेमाणे कृषीदीप रोज फार्म बोरकवाडीमध्ये तुम्ही इथं व्हिजिट केल्याबद्दल पहिल्यांदा तुमचे आभार व्यक्त करतो, तुम्हाला धन्यवाद देतो. मला सांगा, ह्या गुलाब शेतीमध्ये एकंदरीत तुम्ही गुलाबाचे तुम्ही प्लॉट पूर्ण पाहिलाय, काय वाटलं तुम्हाला वेगळेपण यामध्ये?
याच्यामध्ये बघितलं ना, खूप फुटवे खूप वाढलेले आहेत आणि स्टेमची हाईट चांगली आहे आणि लाग खूप लागले.
हम्म. हम्म.
म्हणजे असं असं पानाची जर बघितलं आपण संख्या, त्याची क्वालिटी खूप सुंदर आहे, फुलाची क्वांटिटी पण एकदम छान आहे.
हम्म. हम्म.
आणि महत्त्वाचा पार्ट म्हणजे खाली बॉटमपासून त्याला फुटवे खूप जास्त आले.
बर.
आता माझाही तुम्हाला याच्यात एक प्रश्न आहे की लागवडनंतर एवढे फुटवे येण्यासाठी तुम्ही त्याला काय केलं भाऊ, काय त्याची हे केली सुरुवातीला?
हम्म.
महत्वाचा विषय तुम्हाला सांगतो की तुमचा जो प्रश्न आहे आत्ताचा की बाबा फुट्यासाठी काय केलं. शेतकरी मित्रांनो, <clears throat> कोणत्याही पिकामध्ये ज्यावेळेस तुम्हाला लागवड करायची, पहिली गोष्ट तुमचं क्लायमेट. आता आमच्या भागामध्ये जे क्लायमेट म्हणतो आपण, हे क्लायमेट चांगलं सुटेबल आहे. म्हणजे उन्हाळ्यामध्ये जे टेम्परेचर आहे, उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर आमचं सुद्धा चाळीस पर्यंत जातं आणि हिवाळ्यामधलं टेम्परेचर जास्त करून आमचं दहाच्या आत येत नाही. म्हणजे गुलाबाला ज्यावेळेस हवामान म्हणतो आपण, गुलाबाला हवामान किती पाहिजे, पंधरा अंश सेल्सिअस पासून बत्तीस अंश सेल्सिअस पर्यंत. म्हणजे रात्रीचं टेम्परेचर हे पंधराच्या आतमध्ये नाही आलं पाहिजे आणि दिवसाचं टेम्परेचर हे बत्तीसच्या वर नाही गेलं पाहिजे. मग तुमची जी ग्रोथ आहे ही ग्रोथ चांगली होते. दुसरी गोष्ट, हिवाळ्यामध्ये गुलाबाला सगळ्यात पोषक वातावरण, म्हणजे तुमचा अगदी तुमचा एकदा पावसाळा संपला, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी सगळ्यात चार महिने हे गुलाबासाठी पोषक असतात. दुसरी गोष्ट, ह्या गुलाबाची लागवड दहा जुलैमध्ये केली होती. आता तुम्ही जे सांगताय की तुम्हाला फुटे कसं काय आले, ज्यावेळेस आम्ही गुलाबाची लागवड करायला ठरवलं, आम्ही गेली पाच वर्षाला गुलाबाची लागवड करतोय. लागवड करत असताना बेसल डोसमध्ये तुमचा शेणखताचा भरपूर वापर केला होता. बेसल डोसमध्ये तुमचा एरा कॉम्प्लेक्स असेल, अठरा सेहेचाळीस असेल, मायक्रोन्युट्रिएंट असतील, बाकी तुमचा सल्फरचा आम्ही त्यामध्ये वापर केला होता. दुसरी गोष्ट, लागवड केल्यानंतर आळवणी महत्वाची. बरेच शेतकरी काय करतात, रोपांची संख्या भरपूर आहे म्हणून आळवणी करत नाही. तुम्ही डायरेक्ट त्यामध्ये बुडामध्ये पहिल्यांदा बुरशीनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे, ह्युमिक ऍसिडचा वापर करणं गरजेचं आहे. नंतर तुमचा प्लॉट अगदी एक दहा दिवसात झाला की त्याला तुम्ही नायट्रोजन आणि फॉस्फरस देणं गरजेचं असतं. बरेच शेतकरी काय करतात, नत्र आणि स्फुरद देत नाही. म्हणजे जमिनीच्या वरची वाढ ही ना तुमच्या नत्राने होती आणि जमिनीची खालची वाढ ही फॉस्फरसने, त्याला स्फुरदनी होते. म्हणजे खालच्या वाढीसाठी तुमचा फॉस्फरस गरजेचा आहे. आणि गुलाबामध्ये जास्त जी रिक्वायरमेंट म्हणतो आपण फॉस्फरसची आणि कॅल्शियमची. दुसरी गोष्ट तुम्ही सांगितलं की ह्या प्लॉटमध्ये आम्ही बेंडिंग केलेलं नाही. बेंडिंग नाही केलं तरी आमच्या याला मदरमधनं आठ आठ दहा दहा सात आठ सात ते आठ फुटे का निघलेत की आम्ही काय केलं, पहिल्यांदा ज्यावेळेस मदरमधनं वर शूट आली की एक महिन्याच्या आतमध्ये त्याला चार ते पाच पानावरती आम्ही कट घेतला होता. बरेच शेतकरी काय करतात, वरचं फुल कट करतात, पण फुल कट करण्यापेक्षा थोडीशी तुम्ही दांडी जर कट केली तर तीन तीन चार चार फुटे खालनं निघतात. दुसरी गोष्ट, संजीवकाचा वापर. म्हणजे प्लॉट एक महिना झाल्यानंतर आम्ही त्याला त्यामध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा महिन्याचा दोनदा वापर केला आणि सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करून सुद्धा खालनं तुमचा अकरा चव्वेचाळीस अकरा असेल, चौदा अठ्ठेचाळीस झिरो असेल, मगाशी मी सांगितलं की मायक्रोन्युट्रिएंटचा वापर केला तर जे ग्रोथ हार्मोन्स म्हणून काम करतात. मायक्रोन्युट्रिएंटनी काय फुटव्यांची संख्या सुद्धा भरपूर मिळाली, लिप साईज इंडेक्स भरपूर भेटला आणि दुसरी गोष्ट जी फुटवे आहेत, फुटवे आम्हाला त्यामधनं चांगले भेटले.
धन्यवाद. <clears throat> छान प्लॉट झालाय तुमचा, एकदम अतिशय सुंदर आहे. आता ही जी लागवड बघितली, पाच महिन्यापूर्वीची लागवड आहे, पण प्लॉटमध्ये अगदी खूप फुलं आहेत आणि मला तरी वाटतं की साधारणतः एका झाडावरती एक तीस ते चाळीसच्या आसपास तुमचे फुलं निघतील असं एक अंदाज आहे. इतके चांगली लागवड झाली आहे तुमची.
बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल की बाबा गुलाब शेतीमध्ये?
नाही, आता माझी मी तीन वर्षांपासून गुलाब शेती करतो. म्हणजे माझा प्लॉट बराच खराब झाला होता, पण मी सदाबहार वापर केल्यानंतर माझे फुलाचे फुटे वगैरे खूप चांगले निघलेले आहेत. आता प्रोडक्शन चांगलं चालू आहे आणि त्याचा वापर केल्यानंतर माझ्याकडे पॉली हाऊसमध्ये बी एक एकरमध्ये गुलाब आहे, डच रोज लागवड केलेली, तिथे मी ते एकरी दोन किट वापरत असतो दर महिन्यातून एकदा.
आणि शेड्यूल पण तो फॉलो करतो त्यांच्या दिलेला. मलाही चांगला त्याचा रिझल्ट मिळायला लागले. माझं प्रोडक्शन चांगलं वाढलेलं आहे सध्या आता. म्हणजे एका एकरमध्ये माझं रोजचे जवळपास शंभर एकशे दहा बंडल रोजचे निघतायत, असं चालू आहे प्रोडक्शन त्याचं.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा आमच्या गुलाब शेतीला जर भेट द्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये <clears throat> मी लिंक देतो, त्या लिंकवर जाऊन तुम्ही Location ट्रॅक करू शकता आणि आमच्या गुलाब शेतीला भेट देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, मेमाणे कृषी हा युट्यूब चॅनल गुलाब शेती आणि गुलाब शेतीवर समस्यावर काम करतोय. म्हणजे <clears throat> गुलाब शेतीविषयी किंवा खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापनाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.